नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज मी एक छोटीशी माहिती घेऊन आले आहे, प्रत्येक स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर जर तुम्हाला स्वतःचं घर घेण्याची इच्छा आहे किंवा तुम्हाला चांगली नोकरी मिळत नाही किंवा तुमच्या घरात कोणी आजारी आहे आणि ते लवकरात लवकर बरं होऊ अशी तुमची इच्छा आहे किंवा मुलांना चांगले मार्क येऊ, त्यांच्या परीक्षेमध्ये त्यांचा पेपर चांगला जाऊ, कोणा ताईला मूल होत नसेल किंवा कोणाकोणा ताईंच्या मुला किंवा मुलींची लग्न जमत नसेल, खूप प्रयत्न करूनसुद्धा आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही, तर आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे जो केल्याने तुमची इच्छा अगदी 3 दिवसात पूर्ण होईल. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर बघा, यासाठी कोणीही सूतक पातक पाळायची गरज नाही, कोणतंही सूतक पातक पाळायची गरज नाही. आणि हा उपाय मी स्वतः अनुभव केलेला आहे. माझी अगदी 24 तासात इच्छा पूर्ण झाली आहे, म्हणून हा उपाय मी तुमच्या संग शेअर करत आहे. तर हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी सुरू करू शकता.
फक्त एकच
एकच वेळ निश्चित करा. तर तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला 11 वेळा लिहून काढायची आहे, पण ती तुम्हाला सकाळ व संध्याकाळ लिहायची आहे. सकाळी कुठलाही एक वेळ निश्चित करा आणि संध्याकाळही कुठलाही एक वेळ निश्चित करा आणि त्याच वेळी तुम्हाला आपली इच्छा एका वहीवर लिहून काढायची आहे. फक्त वेळ एकच ठेवावे, म्हणजे सकाळी 9ला लिहिली तर दुसऱ्या दिवशीसुद्धा ती तुम्हाला 9लाच लिहायची आहे. आणि अगदी विश्वासाने आणि सकारात्मकता ठेवून ही इच्छा लिहायची आहे. तर आता तुम्ही म्हणाल ही इच्छा किती दिवस लिहायची आहे, तर ही इच्छा तुम्हाला 7 दिवस लिहायची आहे व ही इच्छा तुम्हाला लाल रंगाच्या पेननी लिहायची आहे. पण त्या गोष्टी पॉसिबल असल्या पाहिजे, नाहीतर ती गोष्ट पॉसिबलच नाही आणि तुम्ही ते इच्छा मागताय तर ती कधीच पूर्ण होणार नाही. म्हणजे तुम्हाला घर घ्यायचं आहे तर घर घेण्यासाठी तुम्ही पैसे जमा केले आहे किंवा तुम्ही टोकन मनी जमा केलं आहे आणि लोनसाठी अप्लाय करताय आणि तुमची इच्छा आहे की लोन पास होऊन, तर ती इच्छा तुम्ही ह्या उपाय केल्याने 100% पूर्ण होणार. पण जर तुमच्याकडे काही नाही आणि तुम्ही म्हणताय की माझं घर होऊ, तर ते शक्य नाही. तर बघा, जे शक्य आहे ते हा उपाय करून 100% तुमची इच्छा पूर्ण होणारच. अगदी 2 ते 3 दिवसातच तुमची इच्छा पूर्ण होणार. आणि जर कुणाची इच्छा पूर्ण झाली नाही तर तुम्ही बघाल की त्या गोष्टीचा कोणता ना कोणता मार्ग निघणारच किंवा कोणती ना कोणती एक तरी चांगली गोष्ट त्या इच्छेसंदर्भात तुमच्या कानी पडणारच. तर हा उपाय करून बघा आणि तुमची कोणती इच्छा पूर्ण झाली आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.